सोलापूर महानगरपालिकेमधील बेकायदेशीर बांधकाम परवानगीबाबत दाखल झालेल्या खटल्यात सहाय्यक अभियंता जाकीर हुसेन नाईकवाडी, कनिष्ठ अभियंता श्रीकांत खानापुरे या दोघांनी दोषमुक्तीचा अर्ज मुख्य न्यायदंडाधिकारी कोर्ट सोलापूर यांच्या कोर्टात दाखल केला आहे. यात थोडक्यात हकीकत अशी, जानेवारी दोन हजार एकवीस ते डिसेंबर दोन हजार बावीस या कालावधीत सोलापूर महानगरपालिका बांधकाम परवाना विभाग येथे जाकीर हुसेन नाईकवाडी सहाय्यक अभियंता, श्रीकांत खानापुरे कनिष्ठ अभियंता व इतर दोघे कर्मचारी यांनी संगनमताने महापालिकेची व मिळकतदारांची जाणीवपूर्वक त्यांच्या फायद्यासाठी फसवणूक केली. जे बांधकामाचे नकाशे मंजूर करण्याचे अधिकार त्यांना नाहीत हे माहीत असूनही त्यांनी ते मंजूर केल्याची कागदपत्रे तयार करून मिळकतदाराची आणि महानगरपालिकेची फसवणूक केलेली आहे. खोटे व बनावट बांधकाम परवाने त्यांना दिले आहेत. तसेच सदर बांधकाम परवाने मंजूर केल्याबाबतचे आवक रजिस्टर आणि नमूद अनधिकृत बांधकाम परवाना क्रमांक एक ते शहाण्णव संदर्भात मंजूर करण्यात आलेल्या संदर्भाने सर्व दस्त हे जाणीवपूर्वक नाश अथवा त्याची विल्हेवाट लावलेली आहे. महानगरपालिकेकडे केवळ कमी विकास शुल्क जमा करण्यास लावून महानगरपालिकेचे आर्थिक नुकसान केले आहे, म्हणून महापालिका उपअभियंता मठपती यांनी गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तपास करून मुख्य न्यायदंडाधिकारी कोर्टात आरोपपत्र दाखल केले. त्या आरोपपत्राची दखल घेऊन आरोपींना न्यायालयात हजर राहणेबाबत समन्स काढले होते. त्याप्रमाणे सहाय्यक अभियंता जाकीर हुसेन नाईकवाडी, कनिष्ठ अभियंता श्रीकांत खानापुरे हे कोर्टासमोर हजर झाले. त्यांनी सदर खटल्यातून आपल्याला दोषमुक्त करावे असा विनंती अर्ज न्यायालयासमोर सादर केला. त्यामध्ये त्यांनी असे मुद्दे मांडले की प्रकरणात फसवणूक, बनावट कागदपत्रे किंवा आर्थिक नुकसान याबाबत कुठलाही स्पष्ट पुरावा नाही, त्यामुळे या खटल्यातून मुक्तता करावी, अशा प्रकारचा विनंती अर्ज न्यायालयासमोर सादर केला. न्यायालयाने या अर्जावर सरकारी वकील आणि तपास अधिकारी यांनी तीस जुलैपर्यंत आपले म्हणणे दाखल करावे असा आदेश पारित केला आहे. या प्रकरणात अभियंता आरोपीतर्फे advocate Shashi Kulkarni, advocate Devdatt Borgaonkar, advocate Ranjit Chaudhari, advocate Pranav Upadhye यांनी काम पाहिले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.